Night skin care routine म्हणजे रात्री झोपताना आपल्या स्किनचे रुटीन कसं असायला हवं प्रत्येक स्किननुसार आणि वयानुसार आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुमचा चेहरा दिवसभर कसा दिसतो हे पूर्णपणे अवलंबून आहे तुम्ही रात्री कुठलं स्किन केअर करत आहात त्याच्यावर. ठीक आहे, तर रात्री आपल्या वयानुसार आणि आपल्या स्किन टाईपनुसार आपली स्किन केअर रुटीन कशी असायला हवी. सर्वात महत्त्वाची गोष्ट की रात्री झोपताना तुम्हाला चेहऱ्याला जेल लावणं अतिशय उत्तम आहे. बऱ्याच महिला नाईट क्रीम शोधत असतात, पण मला वाटतं की दिवसासाठी क्रीम आणि रात्रीसाठी जेल हे अतिशय योग्य आहे. रात्री जेल कसं लावायचं आणि कोणतं लावायचं? सर्वात पहिली गोष्ट, तुमचा चेहरा रात्री झोपताना पूर्णपणे स्वच्छ करणं अतिशय जास्त गरजेचं आहे. रात्री चेहरा कशाने स्वच्छ करायचा? गुलाब जलनी स्वच्छ करायचा. म्हणजे दिवसभर जेवढे केवढे तुमच्या चेहऱ्यावर सगळं काही प्रदूषण, टॉक्सिक जेवढं असेल तेवढं सगळं रात्री ह्या गुलाबजलनी निघते. गुलाबजलचा स्प्रे चेहऱ्यावर करायचा आणि ओल्या कपड्याने साधा नुसता फिरवून काढायचा, तुमचा चेहरा साफ आहे. किंवा तुम्हाला आवडत असेल त्या क्लिन्झिंग मिल्कनी म्हणा किंवा मॉइश्चराईज किंवा फेस वॉशने तुम्ही तुमचा चेहरा वॉश करू शकतायत. जर तुमच्याकडे संध्याकाळी दूध ताजं येत असेल तर तुम्ही वाटीत ते दूध काढून ठेवून रात्री झोपताना कच्च्या दुधाने सुद्धा चेहरा स्वच्छ छान करू शकताय. चेहरा स्वच्छ केल्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला एक तर अलोवेरा जेल लावा किंवा पपया जेल लावा किंवा चंदन जेल लावा किंवा केसर जेल लावा, तुमच्या आवडीनुसार. एका महिन्यात अलोवेरा जेल लावा तर एका महिन्यात तुम्ही चंदनचं जेल लावा, एका महिन्यात केसर जेल लावा, कधी पपया जेल लावा, असे तुम्ही करू शकताय. जेल लावल्याने काय होते, तुमचा चेहरा प्लेन होतो, तुमचा चेहरा दुसऱ्या दिवशी दिवसभर हायड्रेट दिसतो, तुमच्या चेहऱ्याला ग्लो चांगला राहतो, तुमची स्किन यंग दिसते. जेल लावल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे डाग, खड्डे, ओपन पोअर्स किंवा असे पिंपल्सचे डाग, तुमचा चेहरा रुक्ष असा दिसत नाही. म्हणून रात्री झोपताना तुमच्या चेहऱ्याला तुम्ही जेल लावणं अतिशय गरजेचं आहे. परंतु तुमच्या चेहऱ्याला रेटिनॉल लावणंसुद्धा खूप गरजेचं आहे. रेटिनॉल कधी लावायचं आणि कोणतं लावायचं? सर्वात पहिली गोष्ट, रेटिनॉल ही रोज लावण्याची क्रीम नाही आहे. रेटिनॉल हे आठवड्यातून फक्त एकदा लावायचं असतं. ठीक आहे. दुसरी गोष्ट, रेटिनॉल हे दिवसा नाही, फक्त रात्री लावायचं असते. रेटिनॉल कुठलं लावावं? 0.0025%नी सुरुवात करू शकताय. रेटिनॉल केवढं लावायचं? एवढूसं, अगदी डाळ असते ना तेवढंच घ्यायचं, त्याचे छोटे छोटे डॉट चेहऱ्यावर ठेवायचे आणि ते असे छान मस्तपैकी मसाज करायचं आणि सोडून द्यायचा.
अशा प्रकारे आठवड्यातून फक्त एकदा तुम्हाला रेटिनॉल लावणं गरजेचं आहे. कारण काय सांगते, रेटिनॉल लावल्याने आपलं वय लपतं, म्हणजे थोडक्यात आपण यंग दिसतो, आपली स्किन यंग होते. रेटिनॉल लावल्याने तुम्ही फेअर होतात, म्हणजे तुम्ही थोडे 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 गोरे गोरे होत जातात. रेटिनॉल लावल्यामुळे तुम्ही तुमच्या चेहऱ्यामध्ये एक चांगला पोत सुधारलेला दिसतो. म्हणजे ते असतं ना, काही काही जणांचा चेहरा खूप डल वगैरे झालेला आहे, तर तो अचानक असा एकदम फ्रेश झालेला दिसतो. म्हणून चेहऱ्याला रात्री झोपताना आठवड्यातून एकदा रेटिनॉल लावायचं. रेटिनॉल हे खूप हार्मफुल असं केमिकल आहे, म्हणून ते लावताना जपून लावायचं, डोळ्याच्या लांब लावायचं आणि आठवड्यातून फक्त एकदाच लावायचं. थोडंही रेटिनॉल जास्त लागलं तर तुम्हाला चेहऱ्याला पिंपल येऊ शकतात, म्हणून रेटिनॉल फक्त डाळीच्या तुकडा एवढं तुमच्या चेहऱ्याला तुम्हाला लावायचं असते. रात्री झोपताना तुम्ही आणखीन काय रुटीन करू शकतात? एक चांगली डार्क सर्कल क्रीम, ठीक आहे. तुमच्या डोळ्याखाली जर का डार्क सर्कल असतील तर तुम्ही themoms.com किंवा एम कॅफेन किंवा आयब्लीज नावाची एक मेडिकलमध्ये अगदी स्वस्तात अशी क्रीम मिळते, त्याचा पण रिझल्ट खूप चांगला आहे. यामधला कुठलं पण तुम्ही डोळ्याखाली डार्क सर्कलला लावू शकता. तुम्हाला यातल्या कुठल्याही प्रोडक्टची लिंक हवी असेल किंवा फोटो हवा असेल तर मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. मी तुम्हाला याचे फोटो दाखवेल, म्हणजे तुम्ही योग्य ती क्रीम निवडू शकता. ओके, त्याचबरोबर तुम्ही रात्री झोपताना तुमच्या चेहऱ्याला डार्क सर्कल लावायला पाहिजे. एक चांगलं लिप बाम घ्यायचं आहे आणि ते लिप बाम तुम्ही रात्री ओठांना लावून झोपून राहायचं आहे. मला मोस्टली करून रात्री झोपताना छानपैकी गाईचं तूप ओठांना लावून झोपायला आवडते, त्यामुळे दुसऱ्या दिवशी माझे जे ओठ आहेत तर ते ओठ खूप नॅचरल, सॉफ्ट आणि अगदी हायड्रेट असे दिसत असतात. तर मी तर रात्री झोपताना ओठांना गाईचंच तूप लावते आणि मी तुम्हालाही सजेस्ट करते की रात्री झोपताना गाईचं तूप तुम्ही जर का ओठांना लावलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट जास्त छान दिसेल. सेशन कसं वाटलं आहे नक्की सांगा. उद्या मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे हेअर केअर रुटीन कसं असायला हवं. आज उद्याचं सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. 1 मेपासून लहान मुलांसाठी अबॅकस क्लासेस चालू होत आहे. फक्त 999 रुपये फी आहे अबॅकस क्लासेसची. तुम्हाला पण अबॅकस क्लासेस लहान मुलांना लावायचे असतील तर मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज नक्की करा. Thank you.